महायुतीच्या जागा वाटपात अखेर भाजपनं ठाण्याची जागा शिंदेंच्या शिवसेनेला सोडण्याची तयारी दाखवली आहे. पण ठाण्यातून कुणाला उमेदवारी मिळणार याबद्दल भाजप आणि शिवसेनेत एक वाक्यता नाही. शिंदे सेनेकडून ठाण्याच्या माजी महापौर मीनाक्षी शिंदे आणि नरेश म्हस्के यांची नावं चर्चेत आहेत. पण भाजपनं पुन्हा एकदा सर्वेक्षण अहवालाचा दाखला दिलाय. शिंदेंनी सुचवलेल्या दोन्ही नावांना भाजपकडून संमती मिळत नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ठाकरे सेनेचे उमेदवार आणि ठाण्याचे विद्यमान खासदार राजन विचारेंनी काल शक्ती प्रदर्शन करून उमेदवारी अर्ज दाखल केला. पण महायुतीला अद्याप तरी ठाण्यात उमेदवार सापडलेला नाही. रात्री उशिरापर्यंत उमेदवाराचा घोळ कायम होता. गेल्या तीन दिवसांपासून वेगवेगळ्या नावांचे प्रस्ताव भाजपला पाठवण्यात आलेत. त्याची चर्चा माध्यमांमध्ये पद्धतशीरपणे घडवण्यात येतेय. या नावांवर महायुतीत कशी प्रतिक्रिया उमटते याचा अंदाज शिंदे सेना आणि भाजपकडून घेतला जातोय. लोकसत्तानं याबद्दल वृत्त दिलंय. ठाणे लोकसभा मतदारसंघ मुख्यमंत्री शिंदेंचा बालेकिल्ला मानला जातो. शिंदे यांचा विधानसभा मतदारसंघ ठाणे लोकसभा मतदारसंघात येतो. शिंदेंचे राजकीय गुरु आनंद दिघे यांची कर्मभूमी ठाणे जिल्हा राहिली आहे. त्यांनीच ठाण्याची जागा भाजपकडून खेचून आणली. दिघेंच्या मृत्यूनंतर शिंदेंनी ठाण्यात सेनेचं काम केलं. त्यामुळे ही जागा शिवसेनेलाच मिळावी यासाठी शिंदे आग्रही आहेत. ठाण्याच्या जागेसाठी भाजपकडून गणेश नाईक किंवा त्यांचे पुत्र माजी खासदार संजीव यांच्या नावाचा आग्रह धरला गेलाय. मात्र नाईक पितापुत्रांच्या नावांना शिंदे सेनेतून विरोध झाला. ठाणे शिवसेनेला आणि पालघर भाजपला असा निर्णय महायुतीत काही दिवसांपूर्वीच झाला. ठाण्यासाठी शिंदे सेनेनं काही नेत्यांची नावं उमेदवार म्हणून पुढे केली, पण भाजपनं सर्वेक्षण अहवाल दाखवले. त्यामुळे हाच निकष वापरून भाजप ठाण्यातही शिंदेंचा उमेदवार ठरवेल अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. शिंदेंच्या वाट्याला आलेल्या अन्य जागांवरही त्यांनी भाजपच्या संमतीनंच उमेदवारी दिल्याचं चित्र आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.